हॅलो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा टॉपिक ना सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण माझ्यासाठीही तेवढाच महत्त्वाचा आहे. काही म्हणजे काही मुलींना वर्क फ्रॉम होम करतात, घर सांभाळतात, काही स्त्रियांना ना घरचं खूप जास्त काम असतं, मुलं असतात, बाकीचे सगळे फॅमिली मेंबर्स असतात. त्याच्यामुळं काय होतं, भांडी घासताना जे कढई वगैरे असते ना ते आपण रोजच्या ह्यानं घासून ठेवतो, त्याला काय जास्त घासत बसत नाहीत, कारण आपल्याकडे ना तेवढा टाईम जास्त नसतो, बरोबर ना. तर सेम माझ्याबरोबरही तसंच होतं. माझं छोटंसं बाळ आहे, त्याचबरोबर माझा जॉब आहे, त्याच्यामुळे ना रोज मला तेवढी कढई घासणं होत नाही. तर आज सुट्टी आहे त्याच्यामुळे, आणि खुशूही मेन म्हणजे तिच्या आजी आजोबाकडे गेलेली आहे, तर म्हणलं चला तुमच्याबरोबर ही ट्रिक मी शेअर करते आणि मीही यूज करून बघते की खरंच ही ट्रिक काम करते की नाही. तर आता मी तुम्हाला ते सांगणार आहे. आणि काय होतं ना, ती कढई ना आपण त्याच्यामध्ये सारखं तळण तळतो आणि घासून ठेवतो, कारण टाईम तेवढा जास्त नसतो जास्त वेळ घासायला, कारण ती कढई घासायची म्हणलं जास्तीत जास्त अर्धा पाऊण तास जातो घासून घासून, तरीही तेवढं स्वच्छ निघत नाही. पण ह्या ट्रिकने असं सांगितलेलं आहे की ही कढई ना जास्त टाईम न घेता एकदम स्वच्छ निघते. आणि तुम्हाला माझी कढई दाखवते, बघा किती घाण झालेली आहे. बघा ही कढई मागून पुढून एकदम तेलकट आणि चिकट झालेली आहे. मी ना कितीही घासण्याचा प्रयत्न केला, जेव्हा मला वेळ असतो तेव्हा अर्धा पाऊण तास दिलेला पण आहे, पण हे कढई काही स्वच्छ निघालेली नाही, चिकट तेलकट तशीच आहे. तर आज ना जी ट्रिक सांगितलेली आहे की तुमची कढई पंधरा मिनिटांमध्ये स्वच्छ होते, जास्त टाईम नाही लागत आणि एकदम पांढरी शुभ्र निघते. तर चला ट्राय करूया, खरंच निघते का बघूया ही कढई. सगळ्यात अगोदर इथे घेणार आहे मी दोन चमचे मीठ, कारण आपली कढई मोठी आहे त्याच्यामुळे. त्याचबरोबर इथे मी घेते एक चमचा पितांबीर, त्याचबरोबर इथे घेते मी एक चमचा सोडा, त्याचबरोबर इथे पाणी टाकून घेते. त्याच्यामध्ये आता टाकणार आहेत आपण अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त लिंबू. आता याचा फेस येत आहे बघा, तर आता हा फेस आपण या कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि हा जो लिंबू आहे त्याने ही कढई अशा पद्धतीने घासायला सुरुवात करायची आहे. हे काम तर करत आहे, पण मला असं नाही वाटत की अर्ध्या लिंबाने ही सर्व कढई निघेल. आणि मी आणखीन एक माझ्या आयडिया सांगते तुम्हाला पुढे की काय करायचं, कारण एवढं घासत बसायला टाईम नाही. आता आपण ही घासणीने पण घासून बघूया की ही कढई निघते का. जर नाही निघाली तर पुढे मी एक ट्रिक सांगणारच आहे तुम्हाला, त्याने नक्की फायदा होईल.
आता इथे बघा, थोडंसं चिकटपणा तर निघून गेलेला आहे ह्या ट्रिकने. आणि आणखीन एक, त्यांनी पितांबरी ॲड नव्हती केली, लिंबू सत्व ॲड केलं होतं. तर मी म्हणलं लिंबू सत्व नाही, एवढी छान पितळेचे भांडे पितांबरी चमकवते म्हणजे त्याच्यामध्ये असं काहीतरी कंटेंट असेलच ना. तर मी कि पितांबरी स्वतः ॲड केलेली आहे. त्याने खरंच म्हणजे जी चिकटपणा आहे ते तर निघालेलंच आहे, पण आता बघूया घासणीने घाण निघते. आता ही मी अशा पद्धतीची तारेची घासणी घेतलेली आहे, त्याने निघते का बघू. जोर लावून घासते म्हणजे लवकरात लवकर निघाले तर बरं. कितीही घासलं तरी तेवढं काही स्वच्छ निघत नाही. तर आता आपण पुढची ट्रिक बघूया. आणखीन दोन ते तीन मिनिट घासून घेते मी, बघू काय होतं ते. इथे ना सगळ्यात अगोदर आपण पाणी गरम करून घेऊया, मग त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घ्यायचं आहे. तर पाणी गरम झाल्यानंतरच इथे बघा आपलं पाणी छान गरम झालेलं आहे. तर जे आपण तयार केलेलं आहे ना सगळं साहित्य ते अगोदर याच्यामध्ये टाकून घेऊया. वरून ना लिंबूही टाकून घेते. आता हे उकळल्यानंतर ना बघूया की आपली कढई स्वच्छ निघते का नाही. कारण ना मी खूप सारे व्हिडिओ बघितलेले आहेत, त्यांनी ट्रिक सांगितलेले आहेत, काही मी त्याच्यामध्ये ॲडिशनल ॲड पण केलेले आहे जेणेकरून हे सगळं तेलकटपणा आणि चिकटपणा निघतो. तरीही तेवढी पांढरं शुभ्र निघते का नाही बघू ह्या ट्रिकने. जर निघाली तर ही ट्रिक तुम्ही खरंच यूज करा आणि नाही निघाली तर घासावंच लागेल तुम्हालाही आणि मलाही. आता हे उकळलेलं आहे, तर आता आपण ह्याला खाली घेऊया आणि एकदा घासून बघूया. तर हे पाणी थंड होऊ द्यायचं आहे, पण तुम्ही साईडने बघू शकता की ते पांढरं पांढरं दिसत आहे, म्हणजे ही ट्रिक एखाद्या वेळेस काम करेल असं मला नक्की वाटतं. तर हे बघूया थंड झाल्यानंतर ना. आणि मी काय केलं, ह्या वाटीने ना सगळीकडे असं पाणी टाकून घेतलं, हे गरम पाणी, जेणेकरून चिकटपणा आणि काळपटपणा निघावा याच्यासाठी.
थोडंसं आपण पाणी थंड होऊ द्यायचं आहे, मगच घासून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पाणी थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे ना मी जे लिंबू टाकलेलं होतं त्यांनाच घासून घेते. म्हणजे काय, चिकटपणा तर पूर्ण अगोदर निघालेलाच आहे, पण हा काळपटपणा घालवण्यासाठी ना थोडंसं कढई घासावीच लागणार आहे. तर ते पाणी मी काढून घेते. बघूया आपली कढई किती स्वच्छ निघाली, काय आणखीन घासावं लागेल. तर इथे बघा पहिल्यापेक्षा बेटर वाटत आहे, पण एकदम पांढरी शुभ्र निघालेली नाही आहे. पांढरी शुभ्रसाठी मला असं वाटतं की आपल्याला थोडीशी मेहनत करावी लागणार आहे, हे घासूनच घ्यावं लागणार आहे, तरीही तेवढी पांढरी शुभ्र निघते का नाही माहीत नाही. तर आता इथे ना मी आणखीन पाच ते दहा मिनिट घासून घेते, बघूया पांढरी शुभ्र निघते का नाही. पण हां, तुम्ही ही ट्रिक ह्याच्यासाठी यूज करू शकता की कढई खूप जास्त तेलकट झालेली आहे, खूप जास्त घाण झालेली आहे, तर ना ही ट्रिक वापरून थोडी अशा पद्धतीने स्वच्छ करू शकता, पण एकदम पांढरे शुभ्र निघणार नाही. तर बघा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. जेवढे यूट्यूबवरती ट्रिक होत्या मी सगळ्या बघितलेल्या होत्या आणि म्हणलं चला माझी कढई ना माझ्या कामामुळे मला तेवढं स्वच्छ करता येत नाही, पण हां मला तेवढी मदत भेटली की जी कढई माझी घाण होती ना ती अशा पद्धतीने तरी स्वच्छ झालेली आहे. हां, थोडासा टाईम जातो पण अशा पद्धतीने स्वच्छ होते, ह्याच्यासाठी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर आता बघूया मी इथे आणखीन घासून घेते किती स्वच्छ निघते घासल्यानंतर ना. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट करा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आता धुवून घेऊया, बघू किती स्वच्छ झालेली आहे. ही बघा आपली कढई एवढी स्वच्छ झालेली आहे, कारण खूप दिवसाची काळपट होती, तेलकट होती, तरीही इतकी छान स्वच्छ झालेली आहे. तुम्ही दुसरी ट्रिक जी आहे ना, जे आपण रेमेडी तयार केलेली आहे आणि दुसरं पाणी उकळून त्याच्यामध्ये टाकून हे उकळून घ्यायचं आणि मग घासून घ्यायचं. खरंच तेलकटपणाही लगेच निघून जातो, जास्त घासायची गरज पडत नाही. आणि मेन म्हणजे आपली कढई बघा थोडीही तेलकट नाही आणि पांढरापणा पण आलेला आहे. चला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, नवीन ट्रिक आवडल्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.